Jamner बसस्थानकावरील ही पाणपोई, ज्यात पाणी नाही, परंतु हे विद्यार्थी सावलीच्या शोधात इथे बसले आहेत. एप्रिलमध्ये तापमान 40च्या वर गेल्यामुळे ST स्टँडवर शुकशुकाट दिसून येत आहे. जे काही प्रवासी आहेत ते ST स्टँडच्या मध्ये थांबलेले आहेत. आपली गाडी लागल्यावर त्या ठिकाणी धावून जाता येईल यासाठी त्यांच्या नजरा ST कोणत्या दिशेला थांबते, कोणत्या पराटावर थांबते याकडे लागलेली आहे. जसजसा पारा वाढत आहे तापमानाचा, तसतसा प्रवाशांचा त्रास देखील वाढत आहे. सध्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असल्याने परीक्षा संपल्यावर केव्हा एकदा घरी जातो असे मुलांना होत असते आणि हे मुलं आपली गाडी केव्हा लागते आणि आपण घरी केव्हा एकदाचे पोहोचतो याची वाट बघत असतात. हे बघा, Jamner बसस्थानकावर ST लागलेली आहे. काही मुले येणाऱ्या गाडीची वाट बघत आहेत. काही म्हातारी माणसं देखील काठी टेकवत येत आहेत. गाडी केव्हा लागेल याची वाट बघत आहेत. तापमान वाढल्यामुळे दुपारी 12 ते जवळपास 4 वाजेपर्यंत प्रवाशांची मोठी गर्दी होत असते. त्यामुळे जे काही घडतंय ते समोर दिसत आहे. जसा पारा वाढतो तसाच प्रवाशांचा ओघ कमी होताना दिसत आहे. परंतु किती केले तरी लग्नसराई असल्यामुळे येणे जाणे थांबत नाही. प्रवाशांना पाण्याची तहान लागली तर काय करावे असा प्रश्न होत असतानाच Jamner बसस्थानकाने एका ठिकाणी पाणपोईची व्यवस्था केली आहे, हे तरी चांगले झाले. जी आधीची पाणपोई होती ती बंद पडली आहे. जो तो सावलीचा शोध घेत आहे. अशा परिस्थितीत प्रवाशांनी जावे कुठे? प्रवाशांची जर गर्दी झाली, गुरुवार असला तर प्रवाशांना बाहेर उन्हात थांबावे लागते. उन्हाळ्याच्या दिवशी थंड पेयाच्या शोधात प्रवासी रसवंतीकडे धाव घेतात असा अनुभव आहे. येते काही दिवस तापमानाची वाढ होत असल्याने नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे असा सल्ला डॉक्टर देत आहेत. शक्यतो दुपारी 12 ते 4 प्रवास टाळावा असे आरोग्य अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. मात्र काम असले तर बाहेर पडावेच लागते, ऊन असो वा पाऊस.